हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या वाड्याचं गुपित. सह्याद्रीच्या डोंगररांगांच्या कुशीत वसलेलं एक जुनं मोडकळीस आलेला कुलकर्ण्यांचा वाडा. गावकऱ्यांच्या मते तिथे भूतं वावरतात. कोणी तिथे रात्री जाण्याचं धाडस करत नाही. पण आदित्य आणि कियारा हे दोघे कॉलेज मित्र. त्यांच्या प्रोजेक्टसाठी इतिहासातील रहस्यमय वाड्यांचा अभ्यास करताना ते दोघे त्या वाड्यात पोहोचतात. कियारा घाबरून म्हणाली, आदित्य, खरंच तुला वाटतं इथे काही सापडेल? आदित्य हसून म्हणाला, अगं किती वेळा सांगितलं, हे भूतप्रेत फक्त गोष्टी असतात. चल आत जाऊया. त्यांनी गंजलेल्या दरवाजाला ढकललं. जुने लोखंडी कडीकुलूप कडाडली आणि वाड्याच्या आतला अंधार जिवंत झाला. धूळ, कोळ्यांची जाळी, मोडकळीस आलेल्या भिंती, कुजलेल्या लाकडाचा वास. कियारा भीतीने आदित्यचा हात घट्ट धरते. वाड्याची पाहणी करताना त्यांना पहिल्या मजल्यावर एक मोठी आणि बंद दरवाजाची खोली दिसली. दरवाजावर जुनी लाकडी पेटी होती. इथे येऊ नका, कियारा थरथरत म्हणाली. हे बघ, इथेच काहीतरी गडबड आहे. पण कुलूप बघ, खूप जुनं आहे. आदित्यच्या डोळ्यात चमक होती. तो म्हणाला, याच्यातच तर मजा आहे. त्याने टॉर्च लावली, कुलूप उघडलं, दरवाजा चर्रकन उघडला आणि आतून एक भयंकर कुजलेला वास बाहेर आला. खोलीत आत अंधारात त्यांना दिसलं एक सडलेलं हाडकुळं शरीर. त्याच्या हातात अजूनही एक चांदीचं लॉकेट घट्ट पकडलेलं होतं. कियाराच्या डोळ्यात भीती होती. कियारा थरथरत म्हणाली, देवा, हे कोणाचं बॉडी असेल? आदित्य श्वास रोखून म्हणाला, थांब, लॉकेटवर काहीतरी कोरलंय, ते आपण बघू. त्याने लॉकेट उघडलं. आत त्यात एक जुना फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, अर्चना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव.
गावात चौकशी केल्यानंतर त्यांना कळतं की अर्चना कुलकर्णी नावाची मुलगी पंचवीस वर्षांपूर्वी अचानक गायब झाली होती. पोलीस तपास झाला, पण केस बंद पडली. कुणालाही तिचं काय झालं हे माहीत नव्हतं. पण आता आदित्य आणि कियारा सत्याच्या खूप जवळ पोहोचले होते. त्या रात्री ते वाड्यात परत जातात. लॉकेटमधल्या फोटोचा नीट अभ्यास करताना आदित्यला लक्षात येतं की अर्चनाच्या शेजारी एक मुलगा उभा आहे. फोटोकडे नीट पाहिलं आणि आदित्य घाबरला. आदित्यच्या कपाळावर घाम आला होता आणि आदित्य म्हणाला, कियारा, हा मुलगा बघ. हाच तर आपला गाईड प्रोफेसर सुदर्शन. कियारा हे पाहून हादरली. कारण त्यांचा college project guide profession professor Sudarshan Kulkarni हाच या वाड्याचा वारस होता. ते दोघं त्या रात्री वाड्यातून पळत गावात आले. पण दुसऱ्याच दिवशी कॉलेजला जाताना त्यांना लक्षात आलं, प्रोफेसर सुदर्शन त्यांच्या मागे लागलाय. फोनवर, मेसेजमध्ये आणि कॉलेजच्या कॉरिडॉरमध्ये तो फक्त त्यांच्याकडे बघत होता. जणू काही गुपित दडवून बसला होता. एके रात्री आदित्यच्या हॉस्टेलमध्ये अचानक लाईट गेली. खिडकीबाहेर पावलांचे आवाज आला. आदित्यने टॉर्च लावली आणि तोच प्रोफेसर सुदर्शन समोर उभा होता. प्रोफेसर सुदर्शन शांत आवाजात म्हणाला, लॉकेट कुठं आहे? आदित्य थरथरत म्हणाला, क कोणतं लॉकेट? प्रोफेसर कडक आवाजात म्हणाला, जे तू त्या खोलीतून घेतलंस ते मला परत दे. अचानक मागून कुणीतरी आदित्यच्या खांद्यावर हात ठेवला. ती किया ती कियारा होती. कियारा रागाने म्हणाली, तुम्हीच अर्चनाचा खून केला ना? प्रोफेसर एक क्षण शांत राहिला. मग तो हसला आणि म्हणाला, नाही रे मूर्खांनो. खरा खून करणारा अजूनही मोकाट आहे. तो तुमच्याच जवळ आहे. पुन्हा ते तिघं वाड्यात परत जातात. तपासात समजतं की अर्चनाचा खून सुदर्शनने नाही, तर त्याच्या मोठ्या भावाने राघव कुलकर्णीने केला आहे.
राघव अजूनही जिवंत होता आणि त्या वाड्यातच लपून राहत होता. जसं ते खोलीत पोहोचले, तिथे अचानक दिवे बंद झाले आणि एक व्यक्ती मागून आदित्यकडे झेपावली. राघव खरखरत्या आवाजात म्हणाला, "हे घर, हे वाडा माझं आहे. कोणीही माझं गुपित उघड करू शकत नाही." कियाराने टॉर्चची किरण त्याच्या डोळ्यात टाकली आणि आदित्यने जवळच जवळची लाकडी काठी उचलून त्याला जमिनीवर पाडलं. पोलीस आले, राघवला अटक झाली. अर्चनाचा खून पंचवीस वर्षांनी उघडकीस आला. पोलीस स्टेशनमध्ये प्रोफेसर सुदर्शनने आदित्य आणि कियाराचे धन्यवाद दिले. पण निघताना तो आदित्यच्या कानात कुजबुजला, "तुम्ही खोली खोलीतलं लॉकेट मला दिलं नाही. त्यातलं खरं गुपित अजून तुम्हाला माहीत नाही. आणि ते गुपित अजूनही त्या वाड्यात आहे."
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.